हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कुंभोज गावचे सुपुत्र व माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष डी सी पाटील उर्फ दादासाहेब पाटील यांनी कोल्हापूर येथे हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत बहुजन वंचित आघाडीचे प्रभारी पक्ष निरीक्षक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांनी एका जैन अल्पसंख्याक समाजातील एका सामाजिक कार्यकर्त्याला डी सी पाटील यांच्या माध्यमातून संधी दिली असून डी सी पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेली चारशे वीस कोटीची विकास कामे, बाहुबली विद्यापीठाच्या माध्यमातून केलेली वेगवेगळे कार्यक्रम व त्यांचा असणारा कोल्हापूर जिल्ह्याचा संपर्क, सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांशी असणारे संबंध व त्यांचा शांत व संयमी स्वभाव यामुळे डी सी पाटील यांची प्रचारात मोठ्या प्रमाणात आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसत आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात बहुजन वंचित आघाडीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढत असून डी सी पाटील यांच्या रूपाने त्यांना चेहरा मिळाला आहे. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे डी सी पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे हजारो कार्यकर्ते अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित झाले होते. गेल्या आठ दिवसात बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून उमेदवार डी सी पाटील यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सर्वच तालुके पिंजून काढले असून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी गटातटाच्या राजकारणात अनेक विरोधी गट सध्या एकवटले असून सत्तेच्या राजकारणासाठी व खुर्चीसाठी कालपर्यंत एकमेकांच्या विरोधात असणारे आज मात्र गळ्यात गळे घालून प्रचार करत असतानाचे चित्र दिसत आहे. परिणामी काही नेते स्वतःचे राजकीय गणित न भासल्याने स्वतंत्र निवडणूक लढवत असून सर्वसामान्य जनता मात्र हे सगळे पाहण्यात व्यस्त आहे. परिणामी सर्वसामान्य जनता यावेळी नक्कीच परिवर्तनाची लाट मतदारसंघात उभी करेल असे चित्र निर्माण झाले असून बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून एका नवीन चेहऱ्याला संधी मिळाली असल्याने डी सी पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. परिणामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी कालपर्यंत एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे एकमेकांच्या गळ्यात गळा घालून प्रचार करण्यास व्यस्त आहेत. परिणामी हेच अवस्था येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राहणार का? यावेळी सध्या एक वेळ सत्तेत असताना प्रचार करणारे आज एकमेकांचे विरोधात प्रचार करत असण्याचे चित्र दिसत आहेत. सर्वसामान्य जनता या सर्व गोष्टीला सध्या कंटाळली असून सत्ताधारी व विरोधकांनाही कर्जमाफीची दिलेली घोषणा, मुलींचे मोफत शिक्षण, वाढणारी महागाई व शेतकऱ्याच्या शेतीमालाला न मिळणारा रास्त भाव, अपंगांचे आंदोलन, आरोग्यसेवा या सर्व गोष्टींचा प्रश्नांमुळे कंटाळली आहे. विधानसभेत व लोकसभेत एकमेकांचे विरोधक असणारे सध्या मात्र खुर्चीच्या राजकारणासाठी मित्र बनले आहेत. यामुळे सर्वसामान्य जनतेला वेठीस धरून हे राजकारण करतात व आपल्या स्वार्थाच्या वेळी सर्वसामान्य जनतेचा विचार न करता आपल्याला योग्य वाटेल तो निर्णय घेतात. अशा लोकांना सर्वसामान्य जनता येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत नक्कीच जागा दाखवून देईल असा विश्वास बहुजन वंचित आघाडीचे अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. परिणामी सध्या हातकणंगले, शिरोळ, पन्हाळा, शाहूवाडी परिसरात डी सी पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र दिसत असून निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख व नेते डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचार यंत्रणा राबवणार असून शेवटच्या टप्प्यात नक्कीच मोठ्या प्रमाणात बदल होतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला जात आहे.